प्रथम मी माझ्या गावातील हिवरा गावातील सर्व मतदार बंधू भगिनींचे खूप खूप आभार मानतो आणि विरोधी पार्टीचे एजंट लोकांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. सर्वांना धन्यवाद देतो. माझ्या गावामध्ये शांततेपूर्ण मतदान झाल्यामुळं मला खूप खूप समाधान वाटत आहे आणि मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि परवा दिवशी जे निकाल लागणार आहे त्या निकालाच्या माझ्या म्हणजे मला असं खूप खूप असं उत्साह वाढला आहे आणि मला ऑटोमॅटिक ऊर्जा वाढली की सुरेश अण्णा धस खूप मताने निवडून येतील अशी 100% मला खात्री आहे. माझ्या सर्व मित्रांना इकडं तिकडं फोन करून मी माहिती घेतल्यामुळं अण्णा कमीत कमी 40,000 मताने निवडून येतील अशी मला 100% अपेक्षा आहे. आणि अण्णावर जे लोकांनी प्रेम केलं ही अण्णाची फार मोठी पुण्याई आहे. अण्णांनी गोरगरीब दीन दलित दुबळ्याला दारामधून कधीही बिनमुखी परत जाऊन नाही दिलं. ही पुण्याई अण्णाच्या कामात आली. सर्वसामान्य जनतेने अण्णाला मतदान केलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा जरी कोणाला थोडाफार राग असन पण तो राग बाजूला ठेवून लोकांनी अण्णावर प्रेम केलं. ह्या लोकांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि अण्णा निश्चित निवडून येतील. सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी सर्वांचं म्हणजे सर्व मतदार बंधू भगिनींचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आता गुलाल आणि फटाकडे बॅनरबाजी निश्चित कार्यकर्त्यांनी करावी अशी मी सर्वांना विनंती करून ह्या ठिकाणी थांबतो.